मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची केस दिवसेंदिवस जास्तीत जास्त कठीण होत चालली आहे. त्यातच आज त्यांची सुनावणी केजऐवजी बीड येथे हलवण्यात आली. बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली ही सुनावणीची जागा का बदलण्यात आली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल वाल्मिकची 14 दिवसांची CID कोठडी संपवून त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी कोर्टानं सुनावली आणि त्यानंतर अगदी काहीच वेळात त्याच्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे कराड समर्थक आक्रमक दिसत आहेत. काल केसची सुनावणी आटोपल्यानंतर त्याला बीड येथे नेण्यात आलं. रात्री त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तिथे त्याच्या ECG मध्ये काही बदलही दिसून आले. त्यामुळे सुमारे 3 तास तो रुग्णालयात होता. या सगळ्या प्रक्रियेमध्ये वेळ गेला आणि त्याला हर्सुल कारागृहात हलवणं शक्य झालं नाही. अखेर बीडच्या मध्यवर्ती तुरुंगातच त्याला ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. त्यामुळे आज त्याचा मुक्काम कुठे असणार हेच पाहावं लागेल. हे सगळे एकीकडे होत असताना त्यापूर्वीची सुनावणी सुरुवातीपासून केज येथेच होत होती. मात्र मोक्का सुनावणीसाठी वेगळे न्यायालय असतं. केजमध्ये पोलिसांनी त्यासाठी अर्ज दाखल करताच माननीय न्यायमूर्तींनी not before me असं सांगितलं. हा त्यांच्या अधिकाराचा भाग असतो, त्यावर कोणालाही आक्षेप नोंदवता येत नाही, भाष्यही करता येत नाही. त्यामुळे आता मोक्का गुन्ह्यावरील सुनावणी बीड येथे होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.